जरांगे यांनी नार्को टेस्टसाठी अर्ज केला. dhananjay munde, आता तुमची बारी. नार्को टेस्टसाठी अर्ज कधी करताय? manoj jarange यांनी पत्रकार परिषद घेतली. 2.5 कोटींची सुपारी आपल्याला मारण्यासाठी दिली गेली होती, पत्रकार परिषदेत सांगितलं. या सुपारीमागचा मास्टर माइंड dhananjay munde असल्याचा आरोप manoj jarange यांनी केला. दोन आरोपी समोरही आले. दोन आरोपींपैकी एक आरोपी हा manoj jarange यांच्या जवळचा निघाला. दुसरा आरोपी जो आहे तो dhananjay munde यांच्या जवळचा निघाला. कांचन नावाच्या व्यक्तीचं नाव manoj jarange यांनी घेतलं. तो व्यक्ती dhananjay mundeंचा PA आहे का कार्यकर्ता आहे माहीत नाही, पण तोही या सगळ्या कटामध्ये सामील होता असा आरोप manoj jarange यांनी केला. dhananjay mundeंसोबत हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी भेटले. कोणत्या नाक्यावर भेटले, कुठल्या चौकात भेटले या संबंधीतील माहिती दिली. राज्यामध्ये बातमी झाली. manoj jarange यांच्या हत्येचा कट रचला गेला. लागलीच dhananjay mundeंनी पत्रकार परिषद घेतली. केलेले आरोप सगळे झिटकारले आणि manoj jarange यांना आव्हान दिलं की मी माझ्या नार्को टेस्टसाठी तयार आहे. या प्रकरणाची CBI करा, नार्को टेस्ट करा, जे काही करायचंय ते तुम्ही करा, ब्रेन मॅपिंग करा, सगळं करा, मी तयार आहे. प्रति आव्हान म्हणून लगेचच manoj jarange म्हटले की तुम्ही ज्या गोष्टींचं आव्हान दिले त्याच गोष्टींना मी तयार आहे. पहिला अर्ज नार्को टेस्टसाठी माझा. आता माहिती समजते की manoj jarangeंनी तसा अर्जसुद्धा केलाय. dhananjay munde कधी करणार? मुळात dhananjay mundeंना घाई कोणत्या गोष्टीची आहे हा प्रश्न तयार झाला. सध्याच्या घडीला dhananjay mundeंची ग्रहदशा फिरलेली आहे, ती आहेच. dhananjay mundeंना क्लीन चिट फक्त वाल्मिक कराडला मोठा कसा केला आणि वाल्मिक कराड आका कसा बनला यावरती क्लॅरिफिकेशन द्यायचं नाही आहे. dhananjay mundeंना अनेक प्रश्नांची क्लॅरिफिकेशन द्यायचेत. dhananjay mundeंना करुणा मुंडे शर्मा प्रकरण काय आहे ते सांगायचंय. कोर्टात वाद आहे, त्या व्यक्तीपासून आपल्याला 2 मुलं आहे, पण ती व्यक्ती आपली पत्नी नाही आहे. मग प्रतिज्ञापत्रामध्ये तसा काही उल्लेख आहे का? आणि जर तसा उल्लेख नाही आहे तर मग तुमची आमदारकी कशी? याही प्रश्नांचं उत्तर द्यायचेत. manoj jarange यांनी आपल्या हत्येच्या आरोपासाठी, कटाच्या आरोपासाठी dhananjay mundeंना जबाबदार धरलंय. त्यासाठी काही कॉल रेकॉर्डिंग, काही व्हिडिओज आणि काही लोकेशनचा दाखला जोडलाय. त्या कॉल रेकॉर्डिंगवरती, त्या व्हिडिओवरती क्लॅरिफिकेशन dhananjay mundeंना द्यायचंय. dhananjay mundeंना ज्या ठिकाणी स्टेज मिळेल त्या ठिकाणी ते त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करतायत. 2 ऑक्टोबरच्या दसऱ्या मेळाव्यात पंकजा मुंडेंचं स्टेज घेतलं. तिथंही आपल्या जातीला आपल्याला कसं बदनाम केलं गेलं यावरती बोलले. पंकजा मुंडेंचं स्टेजचा वापर dhananjay mundeंनी केलता, मी त्याही वेळी बोलले होते. दुसरं स्टेज त्यांना छगन भुजबळांचे मिळालं. त्या ठिकाणी आपल्याला कसं बदनाम केलं, आपल्यावर कसे डावपेच रंगवले गेले, शेरोशायरी केली, स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्या महिलेसोबत काय घडलं हे समजून घेण्यासाठी बघा, तुम्हाला मी सांगत होतो त्यावेळी आपल्याला बदनाम केलं जातंय. आता जे बदनाम करायचं होतं ते मला करायचं होतं.
त्यांनी सरसगट आपल्याच लोकांना गृहीत धरलं. अहो, त्यामध्ये त्यांनी माजी खासदारांचं नाव घेतलंय, एका PSIचं नाव घेतलंय. तो अंगल नाही जोडला, फक्त मुंडे नाव होतं म्हणूनच तिच्यासोबत हे घडलं. हे नरेटिव्ह धनंजय मुंडे स्वतःला वाचवण्यासाठी सेट करत होते, असाही आरोप धनंजय मुंडेंवरती त्यावेळी झाला होता. म्हणजे एक नाही, अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्यातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळणं बाकी आहे. आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये महादेव मुंडे प्रकरण तो खूप मागे पडतंय. धनंजय मुंडे जसा पुढे रेस वाढवण्याचा प्रयत्न करतायत, तसा लगेच बॅक गिअर टाकण्यासाठी सुरेश धस सवार होतात. सुरेश धसांनीच ही टिप्पणी केली होती की धनंजय मुंडे जिथे वाटेल तिथं फक्त स्वतःविषयी, मी चुकलंच नव्हतं, माझ्याबाबत जे झालं ते चुकीचं झालेलं, हे शोधत येत आहेत, थोडं दमाने घ्या. मनोज जरांगे यांच्या विषयामध्ये जर काही तथ्य, त्यांनी केलेल्या आरोपांमध्ये जर काही तथ्य निघालं तर धनंजय मुंडे यांना राजकीय आयुष्यातून संपवलं जाऊ शकतं, कारण धनंजय मुंडे यांचे ग्रहमान तसे नाहीच आहेत. त्यामुळे एवढ्या फास्टमध्ये पटरीवर येण्याची धनंजय मुंडेंना नेमकी घाई काय, हा प्रश्न. मान्य आहे तुमचं मंत्रिपद गेले, मान्य तुमच्यावरती टीका झाल्यात, पण वेळ घ्या. वेळ ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे. पण धनंजय मुंडेंना ती वेळच जाऊ द्यायची नाही आहे. पंकजा मुंडे या सगळ्या विषयांमध्ये हुशार भरले हे म्हणण्याला आणखी एक महत्त्वाचं कारण, लोकसभेपासून पंकजा मुंडे आणि जरांगे यांच्यामध्ये वाद सुरू झाले होते. पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट केलं होतं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगेंनी स्टेटमेंट केलं होतं, तुम्ही आहेत तरी किती. इथं वाजलं होतं. आता त्याचाच रिझल्ट असा राहिला की बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले. तेव्हापासून आत्तापर्यंत मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्यात बिनसले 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 अशा बातम्या समोर आल्या. 2 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाचा राक्षसाचा नायनाट करा. लोकं म्हणाली नाही, पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच उद्देशून बोलल्यात. आणि जे मनोज जरांगेंनी त्यांच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंना पटरीवर घेतलं की त्याला काही तोडच नव्हती. हे सगळं घडल्यानंतर पुन्हा पंकजा मुंडे समोर आल्या आणि पंकजा मुंडेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपण कधीही मनोज जरांगे यांच्या विरोधात बोललो नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावी ही आपलीही भावना आहे. दोन समाजांमध्ये जी दरी तयार झाली आहे ती दरी मिटवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी समोर यावं. पंकजा मुंडेंनी टाळी दिली, मनोज जरांगे यांनीही त्यांना टाळी दिली. आता दोघांमध्ये सगळं व्यवस्थित आहे. कारण ज्यावेळी मनोज जरांगे यांनी आपल्या हत्येचा कट रचण्यामागचा मास्टर माइंड म्हणून धनंजय मुंडेंचा नावाचा उल्लेख केला, त्यानंतर पंकजा मुंडेंनी जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची काळजी घ्या या विषयाचा पहिला स्टँड घेतला.
मनोज जरांगेंनी आरोप केल्यानंतर किंवा मनोज जरांगेंवरती अटॅक होऊ शकतोय, त्यांच्या घातपाताची शक्यता आहे, ही बातमी पसरल्यानंतर त्यांच्या मागे उभं राहणाऱ्या आमदारांची संख्या लक्षणीय. सुरेश धस, मनोज जरांगे आणि सुरेश धसचं बी नसलं होतं जेव्हा dhananjay munde आणि सुरेश धस यांची भेट झाली होती. सुरेश धस पहिल्यांदा मनोज जरांगे यांच्या भेटीला गेले. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे आणि उभ्या महाराष्ट्रातून मनोज जरांगे यांच्या मागे आमदारांची फळी तयार झाली आहे. मनोज जरांगे यांनी खूप कमवलंय, त्यामुळे मनोज जरांगे यांनी त्यांचे चारही टोक शाबूत केलेत. एक, सरकारमधील विखे पाटलांवरती ठेवलेला विश्वास, म्हणजे सरकारमधील एक मंत्री आपल्या बाजूने केलाय. मनोज जरांगे यांचे जिथे वजन आहे, जालना आणि बीडमध्ये मनोज जरांगे म्हणतील ती पूर्व दिशा, तेथील आमदार आणि मंत्री मंत्री करायला तयार आहेत. ही सगळ्यात मोठी दुसरी जमेची बाजू, हा दुसरा टोक त्यांनी व्यवस्थित करून ठेवलाय. तीन, मराठा समाज त्यांनी आपल्या बाजूनी वळवून ठेवलाय. उद्या मनोज जरांगे म्हटले की चला मुंबईचं आपलं उपोषण फसले, आपल्याला परत मुंबईला जायचंय, समाज एका पायावर आजही उभा राहतो. मनोज जरांगेंना दाखवलं गेलं ते गाजर होतं की नाही हे कोर्टातील सुरू असलेल्या सुनावण्यांवरून समजतंय, छगन भुजबळांच्या ओबीसींच्या मोर्चांवरून समजतंय, वडेट्टीवारांच्या भूमिकांवरून समजतंय. म्हणून समाज आजही मनोज जरांगेंच्या मागे उभा आहे. तीन आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं टोक मनोज जरांगेंनी सेट केलंय ते म्हणजे मॅनेज न होणारा व्यक्ती. 3 वर्षांपासून मनोज जरांगे आंदोलन करतायत. मनोज जरांगे यांच्या हातापाया पडायला बंद दारादारासमोर आत्तापर्यंत चांगले चांगले आमदार आलेत, चांगले चांगले मंत्री आलेत, खासदार आलेत आणि स्वतः मुख्यमंत्री आले. शिक्के अनेक लावले गेले की पवारांचा माणूस, अमुकचा माणूस, तमुकचा माणूस. पण मनोज जरांगेंनी पुन्हा मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी पवारांचंही नाव घेतलं आणि त्यानंतर लोक म्हणाले की हां, आता झालं समाधान की मनोज जरांगे हे पवारांचंही माणूस नाहीये. मॅनेज न होणारा माणूस म्हणून आजपर्यंत मनोज जरांगे कायम राहिलेत आणि तोपर्यंत त्यांचा चौथाही टोक मजबूत आहे. जोपर्यंत हे चार टोक शाबूत आहेत तोपर्यंत मनोज जरांगे यांच्या वाकड्यात जाणं चूक आणि चूक. आणि अजून एक पाचवा मधला सेंट्रल तो तयार होणार की मनोज जरांगे हे राजकीय व्यक्ती नाही आहेत, त्यामुळे त्यांना नाही फरक पडत की त्यांचा कारखाना, त्यांचं शिक्षण संस्था, त्यांचं घर, त्यांचा आमदार, त्यांचं कोणी कोणी अडचणीत, कोणामागे ED CBI लागलाय. मनोज जरांगेंना पद पाहिजे, न सरपंच व्हायचंय न मंत्री व्हायचंय. तो माणूसच फाटका आणि फाटक्या माणसाच्या झोळीत तुम्ही कोणत्याही अँगलने आरोप टाका, नाहीतर त्याचं कौतुकाची स्तुती सोमोने टाका, तो माणूस न्यूट्रल राहतो. या मनोज जरांगे यांच्या जमीच्या बाजू आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ असो, लक्ष्मण हाके असो, विजय वडेट्टीवार असो किंवा dhananjay munde असो, आता झेपणार नाही आणि फोपावणार नाही. कारण तुम्ही राहत असलेले बंगले, तुमच्याकडे असणाऱ्या गाड्या, तुमच्याकडे असणारी शेती, तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी, याचं इतकंसं पण मनोज जरांगेंकडे नाही.
टॅकल करायचंच ठरलं तर सर्वसामान्यांसाठी लढणारा तो की हा, लोकांना सोपं आहे जरांगेंना निवडणं. मांडलेल्या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं गर्जना मराठी यूट्यूब चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय हिंद.